हां, आता लक्ष द्या की आता आपण काय पाहतो ते फ्युचर व्हॅल्यू, बरोबर ना. फ्युचर व्हॅल्यू म्हणजे काय, तर ठराविक कालावधीनंतर आपल्याला किती अमाऊंट मिळणार आहे, बरं. समजा आपण जसे LICकडे कुठे कुठे पैसे इन्व्हेस्ट करतो अलग अलग ठिकाणी, तर ती कंपनी आपल्याला काय देते, काही ठराविक पर्सेंटने इंटरेस्ट रेट देते, बरोबर ना. एवढा टक्के इंटरेस्ट रेट असणार, बरोबर. आणखीन आपण तो किती वर्षासाठी असतो ते एक फिक्स असते, किंवा 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष. आणखी दर महिन्याला किती अमाऊंट देणार आहे, बरोबर, त्याला आपण PMT बोलतो, माहिती आहे ना, पर मंथ. मग आता आपण समजा LIC किंवा कोणत्याही एका कंपनीमध्ये पैसे इन्व्हेस्ट करतो, समजा किती टक्क्याने इन्व्हेस्ट करतोय, तर इयरली 10%, बरोबर ना. इयरली 10% याचा अर्थ काय, मंथली कसं येणार, इक्वल टू द्यायचं, इक्वल टू 10%, त्याला डिवाइड करतोय असं लिहिलं, इक्वल टू 10% डिवाइड काय करतो त्याला, डिवाइड बाय कितीने डिवाइड करणार, तर 12ने डिवाइड करणार, सॉरी 12% करायचं तर डिवाइड बाय 12, म्हणजे हा झाला मंथली रेट, बरोबर ना, मंथली. पण आता इथे डेसिमल इन्क्रीज करून घ्यायचे आहेत, किती आला ॲक्च्युली 0.83%, बरोबर ना, वार्षिक 10%. आता टोटल नंबर ऑफ पिरियड, समजा आपण 15 वर्षासाठी इन्व्हेस्ट करतोय तर कसं येणार, इक्वल टू 15 मल्टिप्लाय बाय किती येणार, 12, बरोबर ना. Total number of periods N पर बोलतो ना याला. आणखी PMT, आता PMT काय आपल्याकडून पैसे जाणार आहेत, बरोबर ना, म्हणून ते आपण पाहिजे तर मायनस साईन लिहू शकतो, किंवा तो डेटा येणार तो निगेटिव्हमध्ये दाखवणार आपल्याला, की दर महिन्यात आपण 1000 रुपये इन्व्हेस्ट करतोय समजा. मग आता फ्युचर व्हॅल्यू कशी पाहायची आहे, तर इक्वल टू FV, काय लिहिणार formula, equal to FV bracket open करायचं आहे. पहिला काय तो रेट विचारतो, तर रेट किती घेतो आपण, तर मंथली रेट घेतोय, बरोबर आहे. नंतर कॉमा द्यायचा आहे, नंतर काय होतो एन पर, एन पर म्हणजे नंबर ऑफ पिरियड्स, तर किती वर्षासाठी आहे, 15 वर्षासाठी ना, मग 15 वर्षाची पिरियड किती होणार, तर 180, बरोबर. इथे क्लिक करतो, नंतर कॉमा दिला पुन्हा. PMT याचा अर्थ काय की दर महिन्याला किती अमाऊंट आपण इन्व्हेस्ट करणार आहे, तर किती घेतो PMT, 1000 लिहितो, किती घेतोय PMT, एक तर इथे मायनस साईन लिहू शकतो किंवा डायरेक्ट 1000 लिहिले समजा. मग दर महिन्याला 1000 पेड करतोय आपण, नंतर कॉमा देतोय. आता PV म्हणजे प्रेझेंट व्हॅल्यू काय दिले का नाही दिले, म्हणून 0 घेतो इथून. आणखीन कॉमा, टाईप कसं घेणार आपण, तर एंडिंगला पाहिजे असेल तर आपण 0 घेणार आणि स्टार्टिंगला असेल तर 1 घेतो. समजा इथून काय घेतो, 1 लिहिलं आहे, बरोबर, बिगिनिंग ऑफ the period. नंतर ब्रॅकेट ओपन करायचं आहे, आणखी नंतर काय करणार आपण, एंटर बटन दाबतोय. हॅलो, आता बघा हा काय दाखवतोय, निगेटिव्हमध्ये व्हॅल्यू दाखवतोय, बरोबर ना. अमाऊंट कशी दाखवतोय इथून, निगेटिव्ह दाखवतोय, बरोबर ना. इथून जनरल नंबर ठेवलाय. हॅलो, मग आपल्याला निगेटिव्ह साईन घालवायचं आहे, तर काय करणार, इथून फॉर्म्युला डबल क्लिक करायचं आहे, एक तर इथून मायनस साईनने मल्टिप्लाय करायचं आहे किंवा फॉर्म्युला बारमध्ये आपण जाऊन FVच्या पुढे काय लिहू शकतो, मायनस साईन लिहायचं आहे, नंतर एंटर बटन दाबायचं आहे. हॅलो, बरोबर ना. डॉलर साईन नको असेल तर इथून जनरल नंबर घ्यायचा. आता तो निगेटिव्ह का दाखवत होता, कारण आपल्याकडून हे पैसे जाणार आहेत, बरोबर ना? इकडे आपल्या ही काय अमाऊंट काय कडून आपल्याकडून निगेटिव्ह म्हणजे जाणार आहे ना. आपण सध्या आपण दर महिन्याला पेड करतोय, आता आपल्याला मिळतात का? नाही, म्हणून तो निगेटिव्हमध्ये दाखवत होता अमाऊंट. समजलं कसे काढायचे फ्युचर व्हॅल्यू? जमेल असं?